नमस्कार, माझे गाणं आहे आभार आभार सैनिकांनो तुमचे अनंत आभार. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया आभार आभार सैनिकांनो तुमचे अनंत आभार एक गाणं. आभार आभार सैनिकांनो तुमचे अनंत आभार. आभार आभार सैनिकांनो तुमचे अनंत आभार. प्राण दिले तुम्ही देशासाठी, लढले लढले आमच्यासाठी. प्राण दिले तुम्ही देशासाठी, लढले लढले आमच्यासाठी. अनंत यातना सहन करून, सुखाची आनंदाची होळी करून, प्राणाची आहुती दिली आपल्या भारत देशासाठी, भारत देशासाठी. उपकार उपकार कारण जानो रत्नांनो तुमचे अनंत उपकार. उपकार उपकार कारण जानो रत्नांनो तुमचे अनंत उपकार. आभार आभार सैनिकांनो तुमचे अनंत आभार. आभार आभार सैनिकांनो तुमचे अनंत आभार. कोणतेही सुख नाही तुम्हास, कोणतेही मौज मजा नाही तुम्हास. कोणतेही सुख नाही तुम्हास, कोणतेही मौज मजा नाही तुम्हास. सतत काळजी चिंता आमची भारत देशाची, जराही आराम नाही तुम्हास, जराही आराम नाही तुम्हास. अभिमान अभिमान आम्हास तुमचा अभिमान आहे फार फार. अभिमान अभिमान आम्हास तुमचा अभिमान आहे फार फार. आभार आभार सैनिकांनो तुमचे अनंत आभार. आभार आभार सैनिकांनो तुमचे अनंत आभार. नाही कोणता सणवार दूर तुमच्यापासून परिवार, नाही कोणता सणवार दूर तुमच्यापासून परिवार. नेस्तनाबूत केले पाकिस्तानास फार फार, देऊन आपल्या प्राणाचे बलिदान. भारताचा दर्जा उंचिवला फार फार, भारताचा दर्जा उंचिवला फार फार. आभार आभार सैनिकांनो तुमचे अनंत आभार. आभार आभार सैनिकांनो तुमचे अनंत आभार. किती तुम्ही हिम्मतवान, अपार धाडशी बलवान. किती तुम्ही हिम्मतवान, अपार धाडशी बलवान. महान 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 तुम्ही देशाचे शूरवीर अलंकार महान. फार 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 आम्ही तुमच्यापासून सुरक्षित आहोत फार फार. उपकार उपकार तुमचे अनंत उपकार. उपकार उपकार तुमचे अनंत उपकार. आभार आभार सैनिकांनो तुमचे अनंत आभार. आभार आभार सैनिकांनो तुमचे अनंत आभार. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. धन्यवाद.